दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड येथील एका शेतकऱ्याचा खून केल्याप्रकरणी त्याच्या मुलाला अटक झाली असून त्याला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड येथील चंद्रकांत विठ्ठल व्हनमाने वय पंचेचाळीस असं खून झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. सागर चंद्रकांत व्हनमाने वय सत्तावीस असं वडिलांचा खून केलेल्या संशयित मुलाचं नाव आहे. विधानसभा निवडणुकीसाठी मतदान सुरू असताना वीस नोव्हेंबर रोजी बोळकवठे येथील गेनप्पा महादेव पुजारी राहणार कुंभारी यांच्या शेतात दुपारी साडेबारा वाजता चंद्रकांत व्हनमाने हे बेशुद्ध पडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात तपासणी केली असता त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मृताच्या गळ्यावरील तीन ठिकाणचं कातडं निघालं होतं, तसंच उजव्या पायाजवळ खरचटलं होतं. शवविच्छेदन केल्यानंतर चंद्रकांत व्हनमाने यांचा गळा दाबल्यानंच मृत्यू झाल्याचा अहवाल आला. मात्र त्याचा खून कोणी केला हे स्पष्ट होत नव्हतं. त्यामुळं मंद्रुप पोलिसांनी चंद्रकांत व्हनमाने यांचा अज्ञातानं गळा दाबून खून केल्याचा गुन्हा दाखल केला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार आणि त्यांच्या टीमनं तपास सुरू केला. सर्व अंगांनी याचा तपास चालू होता, मात्र आरोपीचा शोध काही लागत नव्हता. स्थानिक गुन्हे शाखेची एक टीम तपास करत होती. अखेर तपासामध्ये मुलगा सागर याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यानं गुन्हा कबूलही केला. मात्र त्यानं वडिलांचा खून कोणत्या कारणासाठी केला, त्याला कुणी मदत केली याचा तपास मंद्रुप पोलीस करत आहेत. दरम्यान मुलगा सागर व्हनमाने याला अटक करून न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे करत आहेत.